आज महाराष्ट्रातून आलेल्या आपल्या सर्व शिक्षक बांधवांचे खरं तर मनापासून आभार. ॲक्च्युली मगाशी मस्के सर यांनी म्हटल्याप्रमाणे जे आव्हान त्या ठिकाणी ज्या तळमळीने आपण केलं होतं, त्या तळमळीने सगळे शिक्षक बांधव इथं उपस्थित झाले नाही. विशेष म्हणजे पुण्यातले शिक्षक बांधव उपस्थित झाले नाही. सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फार लांबून लोक आले, पण पुण्यातले बांधव अजूनही त्या बांधवांना गांभीर्य नाही. खूप मोठ्या संख्येनं आहे. आहे सर तुम्ही, पण ताकदीने अजून
जवळ आहे ना सर तुम्ही, दोन माणसं येऊन जमतंय.
आणि तुम्ही ताकदीने इथं उपस्थित असणं गरजेचं आहे, कारण बाहेरच्या लोक फार तर एका जिल्ह्यातून एक दोन येऊ शकते, पण आपल्याला ही पुण्याची लढाई ही पुण्याच्या बांधवांच्या जीवावर लढायची आहे, कारण ते स्थानिकचे आहे आणि त्यांचीच ताकद इथं महत्वाची असणार आहे.
अहो, इथले लोक या पाहिजे
तुम्ही फक्त पाठीशी उभे राहा, आम्ही सगळेजण आहोत त्या ठिकाणी सगळ्याशी खंबीरपणे लढायला. तुम्हाला माहिती आहे, अतिशय पानझडे साहेब असतील किंवा आयुक्त साहेबांनी अतिशय सडेतोड प्रत्येक त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलंय. आता परिस्थिती अशी आहे, सविस्तर मस्के सर सांगतील, मी शॉर्टकट एवढंच सांगतो तुम्हाला. माननीय सहसंचालक पानझडे साहेब यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आयुक्त साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आणि सकारात्मक चर्चा झाली, परंतु त्या पॉझिटिव्ह आणि सकारात्मक बाबीवर न राहता आपण ठरलेल्या मस्के सर बाबीवर आपल्याला ठाम राहावंच लागणार आहे. म्हणजे आपण जी तारीख ठरवली आंदोलनाची ती करावंच लागणार आहे. जर आपण इथं ठाण मांडून जसं आता बसलो असं बसून राहिलो तर इकडे हालचाली वाढतील. यांचे त्या ठिकाणी हालचाली तोपर्यंत वाढणार नाही, कारण यांच्या डोक्यात राज्याचे अनेक प्रश्न आहे. आपल्या प्रश्नाकडे बगल देण्याचं काम पुन्हा होऊ शकतं. हे जर होऊ द्यायचं नसेल तर महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बांधवांना, विशेषतः पुणे विभागातील शिक्षक बांधवांना माझं नम्र विनंती आहे, निवेदन आहे की आपण येत्या 10 तारखेपासून मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आंदोलन लावणार आहोत. त्या आंदोलनासाठी ताकदीने आपण सगळ्यांनी इथं हजर राहायचं. आणि आयुक्त कार्यालयामध्ये माननीय सन्माननीय आयुक्त साहेब अतिशय चांगलं युक्तिमत्व वाटलं, प्रश्न आमचे सगळ्याचे समजून घेतले, अतिशय प्रेमाने समजून घेतले आणि ते सगळे सोडवण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहे. तात्काळ तशा पद्धतीचे मी आदेश देतोय. आपल्या निवेदनावर लगेच त्यांनी इंडोर्समेंट दिलं. तिथं झालेल्या चर्चा सविस्तर आता या ठिकाणी मस्के सर सांगतो.
हे पहा मित्रांनो, खरं तर आज आपण महाराष्ट्रातून जवळपास सगळ्याच लोकांना बोलवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी फेसबुक लाईव्ह घेतलं. फेसबुक लाईव्हमध्ये मी पाहिलं त्याच दिवशी तर जवळपास 11,000 लोकांनी ते फेसबुक लाईव्ह पाहिलं म्हणून. काय 11,000पैकी एखादा हजार तर इथे उपस्थित राहायला पाहिजे. हा किती हो ना, म्हणजे हजार हजार तरी राहायला पाहिजेत की नाही? आज जर हजार लोक असले असते तर आज आपला इथला विषय वेगळा झाला असता. काय? परंतु कासू द्या, जेही काही गोष्टी होतात त्या बोलल्या जातात की चांगल्यासाठी होतात म्हणून.
मित्रांनो, पानझडे साहेबाकडे आपण गेलो. पानझडे साहेबाकडे गेल्याच्या नंतर पानझडे साहेबांना ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट आपल्याला दिली, त्या ट्रीटमेंटचा बदला खरं तर तिथं मध्ये ऑटोमॅटिकच निघल्यासारखा झाला. आयुक्त साहेबांना त्याला माझ्याकडे पाहून खुणवत होते, मला दोनदा खुणवलं जाईल काय की यायला वाटलं हे तक्रार करतायत काय की तक्रार कर. मी त्याला डोळ्यानं साहेब खुणवून सांगितलं, मी तुमची तक्रार करणार नाही, कारण तक्रार का त्या अधिकाऱ्याची तक्रार करून एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्याला लज्जित करणं हे चुकीचं असतं. हा, आपण त्याला समोरासमोर बसून त्याची काय वाट लावायची ती लावू शकतो. आणि ती मग तुम्ही पाहिली, ही बऱ्याच जणांना अनुभवली. त्यानं जेवढं आक्रोश करत होते त्याच्यापेक्षा आपणही कमी नव्हतो, हे तुम्ही त्या वेळेला पाहिलं. बांधवांनो, ही झाली एक बाब. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी आहे अनुदान वितरणाचे आदेश आणि संच मान्यता. आयुक्त साहेब एवढा पॉझिटिव्ह आयुक्त साहेब भेटलेला आहे आपल्याला, हे आम्हालाही माहीत नव्हतं. पहिलीच भेट आहे आयुक्त साहेबासोबत, पहिली भेट. आणि पहिल्या भेटीमध्ये अतिशय सुपर क्लास 1 अधिकारी, IAS दर्जाचा अधिकारी हा आपल्या शिक्षकांसोबत इतका तळमळीनं आणि नम्रपणे बोलतोय आणि नम्रपणे बोलतोय की आम्हाला म्हणजे एखादे सर मला बाहेर आल्या आल्या म्हणले, तुम्ही एकदम शांत सर बोलला होता. कारण तेवढा नम्र अधिकारी ज्या वेळेला आपण समोर पाहत असतो त्या वेळेला निश्चित आपल्यालाही त्याचा मान ठेवणं नितांत गरजेचं असतं. कारण तिथं आपण जर नको तेवढ्या गोष्टी हे करण्याचा प्रयत्न केला असता तर ते चुकीचा मेसेज गेला असता. तर त्यांनी आपल्यासोबत बोलत असताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्या बाबी सविस्तर ऐकून घेतल्या. इतक्या सविस्तर ऐकून घेतल्या की त्याच्यामधून आम्हाला एक वेळेस वाटलं की हे आत्ताच आदेश देतात की काय, असं वाटलं ना एक वेळा. हा, आम्ही त्याला त्या दिशेनं हे करत होतो. परंतु तुमच्या माहितीस्तव सांगतो, दोन संचालक तिथं बसलेले होते, एक सहसंचालक पानझडे साहेब आणि दुसरे शरद गोसावी साहेब. माझ्या बाजूला जे बसलेले होते ना, ते प्राथमिक विभागाचे शरद गोसावी साहेब, हे संचालक आणि बोर्डाचे अध्यक्ष, पूर्ण महाराष्ट्राच्या बोर्डाचे अध्यक्ष. यांच्या समोर साहेबांना आमच्या गोष्टी ऐकल्या, सगळे विषय ऐकले आणि विषय ऐकल्याच्या नंतर त्यांना एक प्रश्न केला, काय रे, संच मान्यता किती जणांच्या आले, म्हणजे आपल्याकडे रन करायचे आलेले आहे? तर महाराष्ट्रातल्या उर्वरित सगळ्या संच मान्यता याच्याकडे येऊन पडलेल्या आहेत. A to Z, प्राथमिक, माध्यमिक याच्या 370 फक्त संच मान्यता बाकी आहेत, तेवढ्या संच मान्यता बाकी आहेत. मग त्या साहेबाला आम्ही म्हणलं, 370 सोडून उरलेल्या आमच्या आताच्या आता तुम्ही रन करून द्या ना, काय अडचण आहे?
लक्षात घ्या. परंतु ज्ञानेशभाई, संचालक साहेबांना एक गोष्ट बोलता बोलता तुमच्या दोघांच्या लक्षात शेरे सर आली की नाही ते मला लक्षात आले नाही, पण त्यांना बोलता बोलता बोलले की शासनाकडे ढकललं जाईल.
ते लक्षात आलं माझ्या.
हा, शासनाकडे ढकललं.
ते गोल गोल वाटलं
आयुक्त आयुक्त खरं तर आजच्या घडीला आजही संच मान्यता जनरेट करायला भाग पाडू शकतात आजही.
मार्गदर्शन शासनाला मागितलं.
हा, मागील मार्गदर्शन म्हणजे शासनाच्या कोर्टात चेंडू टाकता येते. काय माहित आहे शासनाकडे हा चेंडू जात नाही म्हणून. इम्प्लिमेंट करणारी अथॉरिटी कोण आहे? शासन निर्णय आयुक्त नाही, दोन्ही संचालक आहेत. हे दोन संचालक जर अंमलबजावणी करणारे लोक आहेत तर यायला तुम्ही आदेश द्या आताच्या आता की आमचे खाली आदेश काढा म्हणून. कशाचे? अनुदान वितरणाचे. पण त्याच्यावरही का संचालकाने मध्येच ती पिन टोचली की शासनाकडं. मग आयुक्त म्हणले शासनाकडं. आता तुमच्या माहितीस्तव सांगतो, जर दोन्ही संचालक हे शासनाकडं बोट दाखवत असतील तर आपल्या सगळ्यांना इथं येऊन बसायचं आहे, कारण हे शासनाकडे बोट दाखवू शकत नाही. कारण यायना शासनाकडे बोट दाखवलं की याच्याकडे हे तीन बोटच पैकीला पैकी येत आहेत आणि बहुमत होत आहे आणि या बहुमतानुसार यायलाच हे आदेश काढायचे आहेत, हे फिक्स झालेलं आहे. कारण यायच्या स्तरावरून हे आदेश निघतात, दुसरीकडून कुठूनही या आदेश काढण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल की हे आदेश निघले पाहिजेत, हे आदेश आपल्याला येत्या 2-4 दिवसामध्ये आपल्या पदरात पडले पाहिजेत, तर बांधवांनो तुम्हाला एक कळकळीची विनंती करतोय की आपण जे 10 तारखेला आंदोलन ठेवतोय या 10 तारखे मोठ्या प्रमाणावर गर्दी करा. 100% सांगतो, आयुक्त साहेब स्वतः खाली येऊन आपलं निवेदन घेतील काय, आणि त्याच दिवशी प्रश्न निकाली निघेल. आयुक्त साहेबांना नुसतं आपण फेसबुक लाईव्ह घेत होतो राव बाहेर, त्यांच्या दालनाच्या बाहेर.
आत बोलून घेतलं, आत बोलून घेतलं.
मला सांगा, फक्त फेसबुक लाईव्ह दालनाच्या बाहेर का सुरू केलं होतं? त्यानं डायरेक्टली आतमध्ये बोलवून घेतलं ना. थोडासा जर का आपण या बाबतीमध्ये जोर जर लावला तर मला वाटतंय खात्रीशीर आपला प्रश्न येत्या 7 ते 8 दिवसामध्ये निकाली निघल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला वाटतंय का हा प्रश्न निकाली निघावा म्हणून? वाटतंय का? जर वाटत असेल तर 10 तारखेचं आंदोलन ठेवायचं. हो ज्ञानेशभाई, हा एखाद्या सर, हा
नक्की हो का? कोणा कोणाला वाटतं? सगळ्याला वाटतं ना? चला एक सर मस्तीवर असा समजू, महाराष्ट्राचे आता बाकीचे किती सोडून द्या, एवढे जरी आले तर आपण जिंकू, पण एवढ्याने सगळ्यांनी हजर राहा.
10 तारखे हो,
ठीक आहे.
एका दिवस आंदोलन जर लावू लागलं आपलं, त्याला आज इंटिमेशन दिलेलं आहे की आपलं आंदोलन लागणार म्हणून. काय हे जर एक आंदोलन लागलं तर 100% सांगतो, आपला 2 दिवसामध्ये निर्णय आपल्या हातात येऊ शकतो. आणि 2 दिवसामध्येच यायला इम्प्लिमेंटेशनचे आदेशही द्यावे लागतील आणि संच मान्यताही वितरित कराव्या लागतील. त्याच्यासाठी बांधवांनो, माझी आपल्याला कळकळीची आणि नम्र विनंती आहे की कोणीही कुठल्याही प्रकारचं घर बसायला पॉझिटिव्ह सांगू नका की काय पॉझिटिव्ह झालंय म्हणून. इथं सगळं ऑलरेडी तसं तर निगेटिव्हच आहे. हे जर वाटत आहे का? जर वाटत असेल तर 10 तारखेचं आंदोलन ठेवायचं. हो ज्ञानेशभाई?
नक्की हो का? कोणा कोणाला वाटतं?
एखाद्या सर, हा?
सगळ्याला वाटतं ना? चला एक सर मस्तीवर असं समजू, महाराष्ट्राचे आता बाकीचे किती सोडून द्या, एवढे जरी आले तर आपण जिंकू, पण एवढ्याने सगळ्यांनी हजर राहा. ठीक आहे.
एका दिवस आंदोलन जर लावू लागलं आपलं, त्याला आज इंटिमेशन दिलेलं आहे की आपलं आंदोलन लागणार म्हणून. काय हे जर एक आंदोलन लागलं तर 100% सांगतो, आपला 2 दिवसामध्ये निर्णय आपल्या हातात येऊ शकतो. आणि 2 दिवसामध्येच यायला इम्प्लिमेंटेशनचे आदेशही द्यावे लागतील आणि संच मान्यताही वितरित कराव्या लागतील. त्याच्यासाठी बांधवांनो, माझी आपल्याला कळकळीची आणि नम्र विनंती आहे की कोणीही कुठल्याही प्रकारचं घर बसायला पॉझिटिव्ह सांगू नका की काय पॉझिटिव्ह झालंय म्हणून. इथं सगळं ऑलरेडी तसं तर निगेटिव्हच आहे. हे जर निगेटिव्हला पॉझिटिव्ह करायचं असेल तर येत्या सोमवारपासून आपण हे आंदोलन घोषित करूया. ठीक आहे?
अजून
काय दौंडकर सर, कोण्या सर कुठे आहेत?
अजून एक मस्के सरांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतोय की सन्माननीय पानधडे साहेब पण आणि आयुक्त साहेबाला ज्यावेळेस आम्ही मागणी केली प्रामुख्यानं की बाबा तुम्ही वेतनवाढीचा टप्पावाढीचे आदेश खाली क्षेत्रीय अधिकाऱ्यांना द्या आणि पुणे स्तरावर असलेल्या अघोषित शाळांची यादी घोषित करा. त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचे जे काही याद्या संचमान्यात अवेलेबल झालेलं आहे त्यांना त्यांचा टप्पा वितरण द्यायला काय अडचण आहे तुम्हाला? हे प्रामुख्यानं मांडल्यावर त्याच्यावरती या स्टेपवर आले आज रोजी की आम्ही सगळ्यासोबत चर्चा करतो आणि त्यावर योग्य ते निर्णय घेऊ. म्हणजे याचा अर्थ तिथपर्यंत जर ते आपल्या एका या चक्रामध्ये जर आले असेल तर पुढच्या आंदोलनामध्ये 100% आपण आदेश घेऊनच घरी जाऊ शकतो. म्हणजे तसं पत्र ते काढू शकतात, फक्त आपली ताकद अजून वाढावं लागणार आहे. आपल्याला मागणी एकच प्रामुख्याने ठेवायची की ज्युनियर कॉलेज बांधवांचे टप्पा वाढ करण्याचे तात्काळ आदेश द्या. सर्व प्राथमिक माध्यमिकचं संच मान्यता जर काही ठिकाणी तुम्हाला 15 दिवस लागत असेल तर त्या आधींवर टप्पा वाढ करा. ठीक आहे, संच मान्यता 8 दिवसात येईल, पण त्या आधींवर त्यांचे सुद्धा टप्पा वाढ करण्याचे आदेश द्या. आणि अघोषितची जी पुणे स्तरावर असलेली जी यादी आहे ती तात्काळ तुम्ही घोषित करून तिची कारवाई करा. या प्रमुख मागण्या आपण त्या ठिकाणी ठेवल्या आणि त्याच्यावरती आता संचालक आणि स्वतः आयुक्त साहेब चर्चा करणार आहेत. त्याच्यावरती चर्चा करून कुठल्या निर्णयापर्यंत येतंय हे नंतर आपल्याला कळल या 4-5 दिवसात.
पण आपण आपला हा स्ट्रोक पुन्हा जर लावला सोमवारी तर हा स्ट्रोक अतिशय चांगला बसू शकतो.
चांगला चांगला बसू.
हा बी चांगला बसला आणि तो अजून आणखीन चांगला बसू शकतो. पण ही ताकद वाढली पाहिजेत. आता उपस्थित जे काही बांधव इथं होते त्यांनी वास्तव बघितलं. घरी बसणाऱ्या बांधवांना हेच वास्तव सांगा, नाही तर असं सांगू नका काय नाही ते हो म्हणले आणि करणारे म्हणते, मग ते अर्धच त्या ठिकाणी. आता तुम्ही बघा, काल परवा एक दोन व्हिडिओ बाहेर आले, कोणी पोस्ट टाकून देतं, म्हणजे मुद्दामून आपल्याला डायव्हर्ट करणं चालू आहे.
डायव्हर्ट करणं चालू आहे.
अशा पोस्ट पुन्हा येतील तुम्हाला या मध्यंतरीच्या काळामध्ये. एखादा व्हिडिओ येईल, एखादी पोस्ट येईल की आता असं होणार आहे तसं होणार आहे. मग आपण काय होतो, आपण त्या ठिकाणी डायरेक्ट रिव्हर्स होऊन जातो की चला होणार आहे, कशाला बेजार व्हायचं जाऊन सरी. आपण तुम्ही सगळेजण इथं आलात, मला माहिती आहे काही जण रात्रभर, हे माणूस बिडून आला, रात्रभर जागून आले सगळेजण इथं, सकाळी इथं उतरले. काही जण सकाळी 3-3 4-4, आता आम्ही सगळे 3 वाजता उठून आंघोळी करून सकाळी गेले 4 वाजता. म्हणजे या सगळ्या मेहनत घेऊन आपण इथपर्यंत पोहोचलोय. आपण काही असं आराम करायला किंवा इथं कुठंतरी तुळशीबाग फिरायला आलो नाही. आपण सगळ्या हक्काच्या वेतनासाठी इथं आलो. ही तळमळ प्रत्येकाच्या मनात राहू द्या. आणि बांधवांनाही सांगा, बांधवांनो प्रॅक्टिकल पेपर हे होतच राहणार आहे, हे दरवर्षी आहे. कुणावर तरी तुमचा याचा भार त्याच्या त्याच्यावर टाका, पण प्रत्येक शाळेतून एक एक दोन दोन लोक या, एक एक दोन दोन लोक, एक एक माणूस जरी आला तर आपल्या मस्के सर 8000 शाळा आहे.
अरे 1000 लोक जर असले
ऐका ना, नाही एक उदाहरण देतो, 8000 शाळा आहे, आपण एक एकच बोलू. प्रत्येक याच्यातला ज्युनियर कॉलेजच्या बांधवांनाही माझी विनंती आहे, तुमचे टप्पा वेतनवाढीचे आदेश आज निघू शकते, फक्त तुम्ही ताकदीने इथं या. तुमच्या ज्युनियर कॉलेजवाल्या बांधवांचा असं मला म्हणायचं नाही की आम्ही आलो, तुम्ही तुमच्या मागं जरी परीक्षा किंवा प्रॅक्टिकल असेल पण किमान तुमच्या शाळेतला शिपाई तरी पाठवा, कोणी पाठवा, क्लर्क पाठवा, पण एक प्रत्येक शाळेतून एक माणूस इथं पाठवा. येणाऱ्या सोमवारपासून आपण पुणे हे आंदोलनाचं त्या ठिकाणी केंद्र बनवू आणि इथूनच सगळे आदेश आणि संच मान्यता वितरित करण्याचं काम प्रामुख्याने करून घेण्याचं या ठिकाणी तळ ठोकून बसू, त्याच्याशिवाय हे होणार नाही. अजून तुम्ही किती महिने शाळेत बसले आणि शाळा करत बसला तर हा टप्पा वाढ तुमच्या पदरात पडणार नाही. एकदा आपलं तोंड पोळलेलं आहे ते पुन्हा पोळू द्यायचं नसेल तर ताकदीने घराच्या बाहेर पडा, एवढी विनंती आपल्या सगळ्या बांधवांना करतो.
पडा.
धन्यवाद.
पत्र देतो इथल्या फक्त पोलीस स्टेशनला तेवढं पत्र नेऊन द्यायचे. काहीच हा?
नाही, इनवर्डचं जे पत्र आहे ना ते व्हॉट्सअपला तुम्ही द्या.
हो ना.
नाही, हे इनवर्ड केलं का? हे आपण निवेदन इनवर्ड नाही केलं ना,
त्या आयुक्ताला डायरेक्टली
तरी पण एक इनवर्ड करा ना,
इनवर्ड करून आपण त्याची
एक इनवर्ड करा आणि ती इनवर्डची जी कॉपी आहे ना त्याची झेरॉक्स पोलीस स्टेशनला द्यावं लागणार, असं करावं लागणार.
परमिशन घेऊन ना सेपरेट.
हा, तर मग ती झेरॉक्स आणि त्याला एक वरून आहे पोलीस स्टेशनच्या नावानं पत्र, असं करावं लागेल.